महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय हुशार, कर्तव्यनिष्ठ असलेले Ajit Pawar यांचं एक वेगळं अस्तित्व आहे. पण गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी स्वीकारलेला मार्ग त्यांच्या भविष्यावरती अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरतोय. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना जे अपयश मिळाले त्यामुळे त्यांच्या राजकीय भविष्याविषयी अनेक ठिकाणी जी काही चर्चा सुरू आहे ती फारशी सकारात्मक वाटत नाहीये. पण ऐन Vidhan Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी बदललेला गिअर हा आगामी काळामध्ये प्रभावी ठरू शकतो असं दिसतंय. आता नेमका त्यांनी कोणता गिअर टाकलाय, नेमकं नियोजन काय केलंय आणि कोणत्या गोष्टी अंमलात आणायचं त्यांनी ठरवलंय, या सगळ्या विषयांवरती प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. खरं म्हणजे महायुतीच्या सरकारचा विचार करत असताना eknath shinde किंवा devendra fadnavis ह्या दोघांपैकी प्रशासकीय कामांवरती निर्विवाद वर्चस्व हे Ajit Pawar यांनी स्थापित केलंय, यामध्ये कुठलीही शंका नाहीये. कारण की शासन आणि प्रशासन हे मिळून ज्या प्रकारे काम करतं त्याचा सगळ्यात मोठा अनुभव हा अजित पवारांना आहे. सोबतच स्थानिक राजकारणावरती त्यांची पकड असून त्यांच्या पदरामध्ये जे काही आलंय ते निश्चितच त्यांना समाधान देणारं नाहीये. इतकी मोठी प्रतिभा असून सुद्धा devendra fadnavis आणि eknath shinde यांची सावली आपण होतोय का, हा सुद्धा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आला असावा आणि त्याच अनुषंगानं त्यांनी आता नवीन डाव टाकलेत. त्याच डावाचा प्रभाव केवळ महायुती किंवा महाविकास आघाडीवरच नाही तर एकूण महाराष्ट्राच्या राजकारणावरती पडताना दिसतोय. म्हणजे त्यांनी पक्ष कार्यक्रमामध्ये वापरायला सुरू केलेला गुलाबी रंग हा सुद्धा इतका मोठा चर्चेत आलाय की त्यावरती अनेक तर्क काढले गेलेत. म्हणजे ते स्वबळावरती सुद्धा लढू शकतात अशाही चर्चा रंगल्यात. त्यातल्या त्यात आता त्यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून आपला राज्यव्यापी दौरा सुद्धा सुरू केला. ह्या दौऱ्याच्या माध्यमातून त्यांनी Ladki Bahin Yojna केंद्रस्थानी ठेवली. यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की मुख्यमंत्री Ladki Bahin Yojna असा उल्लेख न करता यामधनं त्यांनी मुख्यमंत्री हा शब्द काढून टाकलाय. म्हणजेच जे क्रेडिट मुख्यमंत्र्यांच्या खात्यात जात होतं ते त्यांनी एकूण सरकारच्या खात्यामध्ये आणायचा प्रयत्न केला. म्हणजेच त्यामध्ये Ajit Pawar यांचा सुद्धा सहभाग आहे असं त्यामध्ये अधोरेखित होतंय. याचाच अर्थ महायुतीमध्ये राहून सुद्धा आपलं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व आहे आणि ते वेगळं अस्तित्वच आपली खरी ओळख बनावी यासाठी ते आता कसोशीनं प्रयत्न करतायत. विशेष म्हणजे जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहानुभूतीच्या राजकारणामध्ये Sharad Pawar विजयी झाले त्याला टॅकल करण्यासाठी वेगळ्या आणि नवीन रणनीतीची गरज होती. त्याच अनुषंगानं त्यांनी काही निर्णय घेतले होते. यामध्ये दोनशे कोटींचा डाव सुद्धा त्यांनी खेळलाय अशी पण चर्चा आहे. या दोनशे कोटींच्या अंतर्गत नवी रणनीती अंमलात आणण्यासाठी ते एका कंपनीची मदत घेत आहेत असं सुद्धा म्हणतायत. आता कोणत्या विधानसभेमध्ये कोणता उमेदवार द्यायचा, नेमकी कोणती जागा आपल्या पक्षाकडे घ्यायची आणि जिथनं आपले उमेदवार उभे राहणार आहेत त्या मतदारसंघात नेमक्या कोणत्या गोष्टी पोहोचू द्यायच्या किंवा कोणत्या गोष्टी मतदारांच्या मनात पेरायच्या या सगळ्याचा एकूण आढावा पी आर टीमकडनं आणि पक्षाच्या वतीनं घेण्यात येतोय.
अर्थातच ह्या सगळ्या आढाव्याचं रूपांतर अंमलात आणण्यासाठी त्यांनी सुरू केलेली यात्रा ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या आधी त्यांनी सुरू केलेली ही यात्रा निश्चितच प्रभावी ठरणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांना शांत करून त्यांनी मराठा समाज बांधवांच्या मतांचं गणित केलंय असं सुद्धा दिसतंय. तर दुसरीकडे ओबीसींचं गणित सुद्धा ते बांधू पाहतायत. आणखी एक सगळ्यात मोठा विषय लक्षात घेण्यासारखा असा आहे की त्यांचे आमदार अमोल मिटकरी हे ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांमध्ये वक्तव्य करतायत ते कुठेतरी आपला एक बेस तयार करतायत असं सुद्धा दिसून येतंय. कारण की Raj Thackeray यांच्या विरोधात त्यांनी घेतलेली भूमिका ही अनेक अंगानं महत्वाची ठरतेय. पुरोगामी महाराष्ट्रामधला पुरोगामी विचारसरणीचा जो मतदार आहे त्याच्या मनामध्ये अजित पवारांबद्दल शंका निर्माण होऊ नये म्हणून हे असे डाव टाकणं गरजेचं असू शकतं. आता एकूणच हे चार पाच मुद्दे आपण लक्षात घेतले तर Ajit Pawar यांनी आपला गिअर बदललाय हेच यातनं लक्षात येतं. ह्या बदललेल्या स्ट्रॅटेजीज आगामी काळामध्ये प्रभावी ठरू शकतात का? या माध्यमातून Ajit Pawar मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये बसणार आहेत का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.